और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी पूजा सराफ, नारी शक्ती संस्था अध्यक्ष. काश्मीरमध्ये जे सत्तावीस लोक गेलेली आहेत ते अतिशय निंदकीय आहे आणि अं, फार म्हणजे फार अं, बेकार झालंय जे काही गोष्टी झाल्या ते. तर ते अतिरेक्यांनी अं, त्यांना हे करून ठार गोळी घालूनच मारलं पाहिजे. आणि अं, जे सरकारने जे योजना आखली आहे, त्यांना मदत केली आहे, तर माझं म्हणणे असं आहे की अजून भरीव मदत होईल अशा पद्धतीने काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह बरकातू. नमस्कार. माझं नाव दस्तगीर राजेश काजी, गुणवंत कामगार, एकोणीसशे पंच्याण्णव. मी सदतीस वर्षे खाजगी कंपनीत काम केलेलं आहे आणि तिथं मला अ, एक जाणीव झाली की जर माणसाचे विचार बदलले तर खरोखर माणसाचं आयुष्य बदलतं आणि त्या तिथून मी अभ्यासाला चालू केलं. मी सध्या मानसशास्त्राचा अभ्यास करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास करतोय. छत्रपती महाराज एवढे मोठे का झाले, त्यांच्यामध्ये असे कुठले चांगले गुण होते जे गुण प्रत्येक माणसानं आपल्यामध्ये आणल्यानंतर आपलं सुद्धा आयुष्य सुखी संपन्न होईल, याचा सतत मी विचार करत असतो. आणि परवा जो पेलगाममध्ये पर्यटकांच्यावर जो हल्ला झाला, अतिरेक्याने हल्ला केला, त्याबद्दल अतिशय तो वाईट अ, प्रकार झाला आणि त्यासाठी तो निंदनीय प्रकार आहे, जो माणुसकीला लांछनास्पद असा प्रकार झालेला आहे. अतिशय वाईट वाटलं की हिंदू बरेच गेले, त्यामध्ये एक मुस्लिम पण गेला, की या ठिकाणी अतिरेकांनी जाणून बुजून हे कसं कृत्य केलं हाच विचार पडतो. प्रत्येक वेळी त्यांनी तू मुस्लिम आहे का हिंदू आहे का हा विचार करून हल्ला केला. यामध्ये कुठं कुठलं तरी षडयंत्र असावं असं मला वाटतं की आपल्या जो भारत गुणी गोविंदानं नांदतो आहे, ज्याच्यामध्ये एकशे चाळीस करोड लोकसंख्या अतिशय आनंदाने राहते आहे, त्या देशामध्ये कुठंतरी असंतोष माजावा, त्या देशामध्ये कुठंतरी अस्थिरता यावी या हेतून तर हल्ला हा हल्ला झाला नाही असं मला नेहमी मनात वाटतं की. आणि आपण जर ह्या हल्ल्याचा विचार करायचा म्हटलं तर आपण फार दूरदृष्टी क- ठेवून हा हल्ला का झाला असावा याचा विचार केला पाहिजे. मी सुद्धा एक मुस्लिम आहे, परंतु मी हिंदू संस्कृतीमध्ये वाढलेलो आहे. माझं सर्व बालपण हिंदू मुलांच्यामध्ये, माझे सर्व दोस्त हिंदू आहेत आणि त्यामध्ये वाढताना मला निश्चित माझ्या देशाचा अभिमान आहे.
मला वाटत नाही की कुठला एखादा चांगला सु सुशिक्षित मुस्लिम असा हल्ला करू शकेल. मी इस्लामचा सुद्धा अभ्यास केलेला आहे आणि मी शिवाजी महाराजांचा अभ्यास करतोय, मी महाभारत रामायण सुद्धा वाचलेलं आहे. यामध्ये कुठेही सांगितलेलं नाही की तुम्ही दुसऱ्या धर्माच्या लोकांना त्रास द्या म्हणून. इस्लाममध्ये सुद्धा गोरगरिबांच्यावर दया करा, अनाथांना मदत करा, तुम्ही जकात द्या, गरिबांना सांभाळा, हे शिकवण आहे. पण कुठंतरी अर्धवट ज्ञान घेऊन जी लोक ह्या कामामध्ये कार्यरत असतात त्या लोकांचा जर अपवाद सोडला तर मला वाटत नाही की कुठला भारतीय असं जाणून बुजून कृत्य करल म्हणून. तर हिंदू धर्मात सुद्धा हिंदू धर्मात सुद्धा तेवढेच चांगली तत्व आहेत. अर्जुनाचं घ्या, शिवाजी महाराजांचं घ्या किंवा पांडवांचं घ्या, ज्या ज्या धर्मामध्ये एवढी चांगली शिकवण असताना त्या तो धर्म सुद्धा काही कुणाला वाईट शिकवत नाही. परंतु हे हल्ले होतात हे कुठंतरी कुलुषित मनोवृत्तीचे लोक हे हल्ले करत असतात आणि या हल्ल्यामधून त्यांना काहीतरी एक वैयक्तिक काहीतरी अर्थसहाय्य मिळेल किंवा काहीतरी आपल्या कुटुंबाला मिळेल अशा पद्धतीने हे हल्ले करत असतात आणि पुरा समाजामध्ये पुऱ्या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हेच आपण वाचत राहिलो, ऐकत राहिलो तर येणारी पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही की तुम्ही लोकांनी नैतिकता का पाळली नाही, आपल्या देशाविषयी आपली नैतिकता काय आहे, आपली मूल्य काय आहेत, आपली कर्तव्य काय आहेत, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, ते जर आपण प्रत्येक माणसाने योग्य प्रकारे जर जाणून घेतलं तर मला वाटत नाही असे अतिरेकी हल्ल्यांचे, अशा अतिरेकी लोकांचे हल्ले करायचं धाडस होईल म्हणून. मला अतिशय वाईट वाटलं की हिंदू लोक एवढी त्या हल्ल्यामध्ये ज्यांनी प्राण ज्यांना प्राण गमावं लागलं, काय जखमी झाले, अशा घरांच्या काय अवस्था झाली. एका स्त्रीचं तर एका जोडप्याचं नुकतंच कुठं लग्न झालं होतं आणि ते सुद्धा कशासाठी गेले होते, हनीमूनसाठी गेले होते. आता त्या त्या मुलीचं वय किती असेल, पंचवीस वर्षाच्या आत बाहेर असेल, आता तिचं आयुष्य कसं जाईल हे प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आणि हे कुठंतरी मानवताला जो काळिंबा लागणाऱ्या घटना घडत आहेत ते कुठंतरी आपण सर्व समाजाने थोपवल्या पाहिजेत. कारण कोणतरी एक जण येईल आणि हे थोपवल, आमचा देश चांगला होईल असा विचार जर आपण करत बसलो करत बसू तर कदाचित मला वाटतंय आपण कधीच सुखी होणार नाही. यासाठी मला जो परवा जो काश्मीरमध्ये आपल्या पर्यटक लोकांच्यावर जो हल्ला झाला ते ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी दोन दिवस अगदी बेचैन झालो की काय चाललंय हे काय, आम्ही या देशामध्ये राहतोय, आम्हाला हा देश संरक्षण देतोय, आजूबाजूचे लोक आम्हाला सांभाळतेत आणि अशा कुठंतरी ते येऊन लोक कुठंतरी तिथं हल्ला करत असतील आणि आमच्या भारतीय मुस्लिम लोकांना याचा त्रास होणार असेल तर त्या हल्ल्याची अगदी निंदाच केली पाहिजे. त्या हल्ल्याचं कुणी समर्थन करणार नाही. यासाठी मी अगदी एक भारतीय या नात्यानं तुम्हाला सांगू शकतो की हल्ला अतिशय जीवाला जीवाच्या अगदी न भरून येणारा घाव झालेला आहे या हल्ल्यामुळं. आणि त्यामुळं भारतीय सर्व जनता, हिंदू मुस्लिम सर्व धार्मिक लोकांना एक धक्का बसलेला आहे. हे आमच्या देशामध्ये का होतंय, हे आमच्या देशामध्ये होऊ नये यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. या दृष्टीनं सर्वांनी आपण एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे आणि ह्या असल्या हल्ल्यांचा प्रतिकार केला पाहिजे, असल्या हल्ल्यांची निंदा केली पाहिजे की ह्या हे कुठल्या एका जातीनं केलेलं नाही. हे आम्ही तुम्हाला एक सांगतो, या अशा अतिरेकी लोकांना कुठली जात नसते, कुठलाही धर्म नसतो, त्यांना फक्त समाजामध्ये विध्वंस करायचा असतो, त्यांना फक्त समाजामध्ये जी शांती नांदत आहे ती शांती नष्ट करायची असते, एवढंच त्यांचा हेतू असतो आणि त्यासाठीच हे पैसे देऊन अशी लोक हल्ला करतात. तर त्यासाठी मी आपल्या सर्व हिंदू ज्यांचे हिंदूंचे ज्या लोकांचं बल हे झालेलं आहे, ते ज्यांच्या हत्या झालेल्या आहे त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये, त्यांच्या सर्व नातेवाईकाच्या दुःखामध्ये आणि आपल्या सर्व हिंदू आणि मुस्लिम देशातील सर्व लोकांच्या दुःखामध्ये मी सामील आहे आणि असं परत कधी घडू नये अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. हिंद, जय जवान.
मी National Human Right Commission of India member Zameer Tamboli. अ, जे काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आहे, भ्याड हल्ला झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याबद्दल माझं असं मत आहे की तो जो हल्ला झाला आहे तो माणुसकीला काळीमा फासणारा झालेला आहे आणि त्यामध्ये ज्या अठ्ठावीस लोकांना ठार करण्यात आलेलं आहे त्याचे मी पूर्णपणे निषेध करतो. अशा कुठल्याही भ्याड हल्ल्याचं आम्ही निषेध करतो आणि मी एक भारतीय मुस्लिम असल्याने मी अशा गोष्टींचा निषेध करतो आणि मी माझे भारता भारत देशाबरोबर एक एक एकजुटीने या गोष्टीचा निषेध करतो. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आम्ही सर्व आहे भाई भाई. मी या गोष्टीचे समर्थन करतो आणि मी ह्या गोष्टीला मानतो, म्हणून मी या अशा आतंकवादी कृत्य करणाऱ्या लोकांचा भारत देशामार्फत आणि भा- मी भारत देशाचा नागरिक आहे याच्यामार्फत मी अशा भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्ता हमारा है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्ता हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है. भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्ता हमारा है. उजड़े नहीं अपना चमन, टूटे नहीं अपना वतन. गुमराह ना कर दे कोई, बर्बाद ना कर दे कोई. मंदिर यहाँ, मस्जिद यहाँ, हिंदू यहाँ, मुस्लिम यहाँ, मिलते रहे हम प्यार से. हिंदुस्तानी नाम हमारा है, सबसे प्यारा देश हमारा है. हिंदुस्तानी नाम हमारा है, सबसे प्यारा देश हमारा है. जन्मभूमि है हमारी, शान से कहेंगे हम, सभी ही तो भाई भाई प्यार से रहेंगे हम. हिंदुस्तानी नाम हमारा है, सबसे प्यारा देश हमारा है. आसाम से गुजरात तक, बंगाल से महाराष्ट्र तक, जाति कई धुन एक है, भाषा कई सुर एक है. कश्मीर से मद्रास तक, कह दो सभी हम एक है. आवाज दो हमको, हम एक है. भारत हमको जान से प्यारा है, हिंदुस्तानी देश हमारा है. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
नमस्ते, मैं मंजू गुप्ता, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा उपाध्यक्ष बोल रही हूँ. जो कश्मीर में ये जो कांड हुआ है, भारतीय पर्यटक जो गए थे घूमने, ये बहुत निंदनीय है और इसके प्रति कड़ी एक्शन सरकार को लेना चाहिए. हम हिंदुस्तान के सब भारतीय कश्मीर में जाके घूमते हैं. कश्मीरी का हम लोग से ही अच्छा उनका अ, खर्चा घर का चलता है. पर्यटक को आमदनी होती है. पर्यटक जाते हैं तो उनको बहुत आमदनी होती है, उनसे घर चलता है. वो वहाँ के कश्मीर के लोग बहुत खुश होते हैं पर्यटक से. जो ये आतंकवादी जो ये कांड किए हैं, ये बहुत निंदनीय है और इनके इनके लिए सरकार को चाहिए कि कड़ी से कड़ी एक्शन लेकर सब भारतीय, हिंदू, मुस्लिम, जो भारत के हम लोग हैं, सब एक साथ हैं, कड़ी एक्शन लेके उनको सजा देना चाहिए. और जो भी होगा, हम सब भारतीय मिलकर एक साथ उन पर कड़ी कार्रवाई करने के लिए तैयार है. मैं भी कश्मीर छह महीने पहले जून में जाके आई हूँ और कश्मीरी लोग इतने अच्छे हैं. हमने भी शिकरा बोले तो खीर भवानी, शंकराचार्य टेम्पल, ये गुलमार्ग सब घूम के आए. बहुत अच्छा लगा. वहाँ का जो है एक संचार बहुत पसंद आया. लेकिन जो इस बार हुआ, हमारे सत्ताईस भारतीय जो मारे गए हैं, ये बहुत निंदनीय है. और इस आतंकवादी का कोई मजहब नहीं होता, इन पर कड़ी एक्शन. सोलह अप्रैल को एक लड़की का शादी हो गया और बीस अप्रैल को उसके पति को गोली मार के कि आप हिंदू हो, मुस्लिम नहीं हो, ये बोलकर मारा गया. ये बहुत दिल को दुख हुआ.
मैं सरकार से विनती करती हूँ कि इन पर कड़ी से कड़ी कार्रवाई किया जाए और हम सब भारतीय एक हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र. हम सब भारतीय, हिंदू, मुस्लिम सब एक हैं.
नमस्कार, मी उषा गजभार, माजी नगरसेविका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. अ, परवा पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर जो अतिरेक्यांनी अ, भ्याड हल्ला केलेला आहे, त्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करते आणि मोदीजींनी अशा अ, अतिरेक्यांवर कडक कारवाई करावी, जेणेकरून परत असे हल्ले घडता कामा नये. आपण सर्व भारतीय अ, भारतामध्ये एकोप्याने राहत असतो. सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आपण एकोप्यानेच राहत असतो. पण हे जे अतिरेकी आहेत, ब- पाकिस्तान वगैरे अ, देशातनं येऊन अ, अतिरेकी कारवाया करत असतात, तर मोदीजींनी यांच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून असं परत हल्ले झाले नाही पाहिजे आणि आपला भारत देश असं सुख समाधानाने राहायला पाहिजे. आपल्या भारतातली शांतता ह्या अतिरेक्यांमुळे आता तर भंग झालेली आहे. सगळा देश असा सुडाने पेटलेला आहे. अ, सगळ्यांना असं वाटतं की आपण असं जोरदार प्रत्युत्तर दिलं पाहिजे या अतिरेक्यांना, जेणेकरून म्हणजे या अतिरेकीने अशी कारवाई केलीच नाही पाहिजे आपल्या भारत देशावरती. आपल्या निष्पाप लोकांना त्यांनी असं हल्ले अ, केलेच नाही पाहिजे आपल्या निष्पाप लोकांवरती. कारण काहीच कारण नसताना आपल्या निष्पाप लोकांना आपल्या जीवाचा बळी द्यायला लागलेला आहे. तर मी अ, जास्त म्हणजे अशा कडक शब्दात मी ह्याचा जाहीर निषेध करते.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.